आज या कार्यक्रमास मंचावर उपस्थित आमचे सहकारी श्री रंजन कुमार शर्मा, सह पोलीस आयुक्त, पुणे शहर, आमचे सहकारी जे नुकतेच पुणे शहरला ॲडिशनल CP म्हणून रुजू झालेले आहे श्री राजेश बनसोड साहेब, या परिसराची पोलीस उपायुक्त जे बरेच कालावधीपासून इथे आपल्यासोबत आहे श्रीमती स्मार्तना पाटील, ACP Shri Rahul Aware, या पोलीस स्टेशनचे नवीन इमारतीचे बांधकाममध्ये ज्यांनी अत्यंत चांगला पुढाकार घेऊन हे आज त्यांच्यामुळे हे कार्यक्रम आज जिथे पार पडत आहे ते या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने, या पोलीस स्टेशनचे PI crime, इतर सर्व अधिकारी कर्मचारी आणि या परिसराचे सर्व गणमान्य नागरिक जे आज इथे उपस्थित आहे, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो, सर्वांना अभिनंदन करतो की आज आपले भागात एक नवीन पोलीस स्टेशन म्हणजे भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पूर्वी हे परिसर येत होता आणि भारतीय विद्यापीठची ओव्हरऑल जे क्राईमची परिस्थिती आणि जे वर्कलोड होता ते अत्यंत जास्ती होता, म्हणून एक आम्ही प्रस्ताव पाठवला होता आयुक्तालयाचे हद्दीमध्ये 7 नवीन पोलीस स्टेशनचे निर्मितीसाठी आणि त्यापैकी एक हे आंबेगाव होता आणि त्याची मंजुरी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळात मिळाली होती आणि एक 2-3 खोलीचे एक चौकीमध्ये हे पोलीस स्टेशन कार्यान्वित झाला होता. आज श्री शरद झिने आणि त्याचे सर्व टीम आणि या परिसराचे गणमान्य नागरिकांचे सहाय्याने आज एक नवीन वास्तू म्हणजे बरेचसे नवीन रूम्स आणि इत्यादी सोयी सुविधा, कम्प्युटर्स इत्यादी इथे होऊन एक चांगली इमारत, सुसज्ज इमारत तयार झालेली आहे. आपल्या सर्वांचे आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि जशा रंजन कुमार शर्मा साहेबांनी सांगितले, आमच्यावर जबाबदारी, आमचे अधिकारी कर्मचारीवर या परिसराला आणखी जास्ती शिस्तीत आणण्यासाठी, डिसिप्लिन आणण्यासाठी आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे, लोकांची अपेक्षा आमच्यावर वाढलेली आहे. म्हणून आपल्याला अधिकारी कर्मचारी यांना लक्षात ठेवावं लागेल की जनमानसाचे अडीअडचणीचे निराकरण कसे लवकरात लवकर करता येईल. तक्रार निवारणची काही एक विशेष मोहीम, म्हणजे उद्या शनिवार आहे, आपण प्रत्येक शनिवारी तक्रार निवारण दिवस ठेवतो. आता उद्यापासून काही 7-8 दिवसाची एक विशेष मोहीम घेऊन जितके प्रलंबित प्रकरणे आहे ते सर्व आपण काढावी आणि एक नवीन उत्साह, नवीन ऊर्जानी या परिसराचे नागरिकांची अडीअडचणीचे निराकरण करण्यात यावी अशी आम्ही आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर परिसरात जी काही अडचण आहे, विशेष करून काही ओव्हरऑल डिसिप्लिनिंगसाठी आता आम्हाला युद्ध पातळीवर मोहीम या परिसरात आपण घ्यावी. दारूचे जर कोणी अवैध धंदे करत असतील तर फक्त कारवाई न करता अशा प्रकारचे कारवाई करा की त्यांना पुढे धंदा चालू ठेवण्याची इच्छाच व्हायला नाही पाहिजे, अशा प्रकारचे कारवाई व्हावी. कारण बरेचसे वेळी आमचे लोक जातात, 100 रुपये, 500 रुपये, 1000 रुपयाची रेड करून परत येतात आणि पुढच्या दिवशी ते व्यक्ती बेलवर सुटून परत ते धंदे करतात. यावर्षी अशा करा यापासून की एक वेळा केला तर त्याचे इकॉनॉमिक इक्विलिब्रियम डिस्टर्ब व्हायला पाहिजे. ग्लास व्लास सगळे रेड करताना ग्लास फुटून जाते, कधी कधी पंखा गिरून जाते, फ्रीज तुटून जाते. अशा काहीतरी करा की त्यांना पुढे करण्याची इच्छा आणि दम, हिंमत नाही व्हायला पाहिजे. MPDA मधून हे करा, कारण थोडासा या भागाचे अशा प्रकारचे गोष्टीबद्दल मध्ये मध्ये लोकांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आपल्याला या परिसर स्वच्छ करावा लागेल. चांगली पोलीस स्टेशन, नवीन पोलीस स्टेशन, नवीन इमारत, मनुष्यबळ जास्ती, गाडी, सोयी सुविधा सगळी आहे. आता आपल्याला जोरात आतमध्ये घुसून अशा प्रकारचे ॲक्टिव्हिटीजला नष्ट करावा लागेल. दारूचे दुकानाचे समोर अंडा ठेला जे लागतात, वाहतूकचे थोडीशी बेटर नियोजन, जे गुंड इसम आहे त्यांचे बरेचसे MPDA, आता स्मार्तना पाटील मॅडम मला म्हणत होती, बरेचसे MPDA मध्ये डिटेन या परिसराच्या आरोपीला करण्यात आलेली आहे. तरी पण जे काही गाव गुंड किंवा काही दहशत निर्माण करण्याची किंवा लोकांवर वचक ठेवण्याची जे काही लोक कारवाई करत असतील त्यांना शोधा. त्यांना उद्या सॅटर्डेचे तक्रार दिवा याच परिसराला त्यांचे परेड घ्या. सगळे अशा प्रकारचे दारूचे धंदे करणारे, कोणी मटकाचे जर धंदे करत असतील.